मुख्यमंत्री आणि राधाकृष्ण विखे पाटील सोबतच मंत्री Girish Mahajan यांच्यात बैठक झाली. रात्री उशिरा वर्षा निवासस्थानी 1 तास त्यांच्यामध्ये चर्चा झाली. मराठा आंदोलनामुळे मुंबईकरांना होणाऱ्या त्रासावर चर्चा झाली. जरांगेंच्या मागण्यांबाबत उपसमितीनं भूमिका स्पष्ट करावी आणि उपसमितीनं जरांगेंची भेट घ्यावी अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी यावेळी केल्यात. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडून. सागर, काय नेमकी चर्चा या बैठकीत झाली?
सुवर्ण, आपण जर पाहिलं तर Girish Mahajan असतील, राधाकृष्ण विखे पाटील असतील, हे वर्षा बंगल्यावरती रात्री 11च्या सुमारास पोहोचले. 12 वाजेपर्यंत ही चर्चा चालली आणि त्यानंतर हे दोघं त्या ठिकाणाहून खासगी गाडीने पुन्हा निघून गेले. मात्र ह्यामध्ये मुंबईमध्ये मराठा बांधव जे आलेले आहेत त्यांची होणारी गैरसोय असेल, त्याचबरोबर मुंबईकरांचे किंवा जे चाकरमाने आहेत, काम करणारे मुंबईकरांचे हाल होत आहेत, मुंबईमध्ये वाहतूक कोंडी झालेली आहे, त्याच्यावरती योग्य ते लवकर तोडगा काढून उपसमितीचे आदेश देण्यात यावेत. आणि काल आपण जर पाहिलं तर उपसमिती या संदर्भात काम करत होती.
होय.
शिंदे समिती काल जरांगेंना भेटून गेली, मात्र शिंदे समितीच्या कुठल्याही मुद्द्यांवरती Jarange Patil आपली भूमिका घेत नाहीयेत किंवा समितीच्या मागण्या ज्या आहेत त्या मान्य करायला तयार नाहीयेत. त्यानंतर शिंदे समिती ही विखे पाटलांना जाऊन भेटली होती आणि त्यानंतर विखे पाटलांनी सर्व आढावा घेऊन सर्व माहिती जी आहे ती मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना दिलेली आहे.
ठीक ठीक
त्यामुळे आता
ठीक आहे. एकंदरीत आज आता काय हालचाली होत आहेत त्याकडेही लक्ष ठेवावं लागेल. सागर, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.